हेच ना घावणे, काकडीचे घावणे, ते सॉस बरोबर मी खाऊन टेस्ट छान लागतं. आज मी आहे ना इथे काकडीची रेसिपी बनवणार आहे. ही काकडी म्हणजे ह्याला हे एवढी साईज असते ना तर त्याला हे तवसं पण बोलतात. हे ना ॲक्च्युली गावावरून आणलेली आहे, आलेली आहे भेट. तर मी त्याची आहे ना रेसिपी बनवणार, म्हणजे घावणे बनवणार आहे. तर मी तुमच्याबरोबर पण शेअर करते. तर कसे बनवायचे, कमी साहित्यात आहे, तर कसे बनवायचे तर मी तुमच्याबरोबर शेअर करते. चला तर मग पहिले ह्या काकडीला आहे ना ना ह्याला कट करून घेते आणि सोलून घेणार आहे. हे अशा प्रकारे आहेत. ह्या आतल्या बिया पण काढणार आहे, आतल्या बिया मी घेणार नाही, सोलून घेणार आहे. बिया काढून घेऊया. ह्यातनं बिया त्या काढून घ्यायच्या बिया.
इथे आपल्या आता आहेत ना सगळ्या बिया काढून झालेल्या आहेत. आता आपण याला ना किसून घेणार आहोत. या काकडीला किसणीवर किसून घ्यायचं. जर इथे किसणीवर किसायचं नसेल तर इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून पण घेऊ शकतो आपण. अशा प्रकारे इथे काकडी किसून घेणार आहोत. जेवढी इथे काकडी पाहिजे तेवढी किसून घेणार आहे मी इथे. आता इथे गॅसवर पॅन ठेवलेला आहे तापण्यासाठी. पॅन कसा चांगला तापला पाहिजे. तर आता इथे माझी काकडी किसून झालेली आहे. तर आता मी इथे घावण्याचं पीठ घेतलेलं आहे, म्हणजे तांदळाचं, पण ते घा जाडसर असतं, ते स्पेशल घावण्याचं असतं. तर ह्याच्याऐवजी इथे तांदळाचं पीठ पण घेऊ शकतो आणि त्याच्यामध्ये रवा ॲड करू शकतो. पण इथे घावण्याचं पीठ असल्यामुळे इथे मी घावण्याचं पीठ घेतलेलं आहे. तर आता ह्याच्यामध्ये मी आलं किसून घेतलेलं आहे, अर्धा चमचा इथे आलं किसून घेतलेलं आहे, एक बारीक चिरून मिरची घेतलेली आहे आणि कोथिंबीर बारीक चिरलेली. आणि आता इथे मी जिरं पण ॲड करणार आहे, थोडं जिरं घालणार आहे आणि चवीपुरतं मीठही ॲड करणार आहे. आता इथे आहे ना आपल्या चवीनुसार इथे मीठ ॲड करू शकतो. आणि आता हे सगळं मिश्रण थोडं थोडं पाणी घा ॲड करून छानपैकी छान असं आपण मिश्रण तयार करून घेणार आहोत. इथे आपल्याला जसं पाणी लागेल त्यानुसार आपण ॲड करणार आहोत. हे बघा, हे घावण्याचं पीठ आहे ना, म्हणजे आपण जे घावणे करणार आहोत त्याचं बॅटर आहे ना जास्त पातळही नको आणि जास्त जाडही नको. हे बघा, आता मी इथे आहे ना जसं आम्हाला घावण्याचं पीठ लागेल त्यानुसार मी इथे ॲड करणार आहे. हे बघा, जास्त पातळही करायचं नाही आणि जास्त घ दा म्हणजे घट्टही ठेवायचं नाही, जेणेकरून आपले घावणे असे छान आले पाहिजे. हे बघा, इथे जसं लागेल त्यानुसार मी इथे पाणी ॲड करून घेणार आहे.
आता आपल्याला आहे ना घावण्यासाठी जसं आपल्याला मिश्रण पाहिजे त्यानुसार आपण हे तयार करून घेतलेलं आहे. हे बघा, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. हे बघा, इथे छान प्रकारे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपल्या एका साईडला हा पॅन गॅसवर पॅन तापण्यासाठी ठेवला होता, तो पण छान असा तापला गेलेला आहे. तर आता आपण ह्याला पॅनला ना तेल लावून घेणार आहोत आणि जे आपण ते मिश्रण तयार केलेलं आहे ते पलीच्या साहाय्याने त्या तव्यावर घालणार आहोत. तर इथे आता मी दोन पळ्या मिश्रण घातलेलं आहे पॅनवर. हे बघा, हे अशा प्रकारे मिश्रण घालून घ्यायचं घावण्यांचं आणि त्याच्यावर आता तो घावणा शेकण्यासाठी वरून झाकण ठेवून द्यायचा. तो एका साईड म्हणजे छान असा झाला आहे की आपण झाकण काढून चेक करायचा. आणि हे बघा, आता एका सा वरच्या साईडनेही आपण तेल लावून घ्यायचं आणि पलटी करून दुसऱ्या साईडने पण आपण दोन्ही साईडने पण छान असा खरपूस भाजून घ्यायचं. हे बघा, ह्या घावण्यालाच ना छान अशा जाळ्या पण आलेल्या आहेत. हे बघा, अशी जाळ आलेल्या आहेत. गॅसची फ्लेम हायेस्ट ठेवलेली आहे जेणेकरून आपला घावणा छान असा शेकला गेला पाहिजे. हे बघा, अशा प्रकारे आपला काकडीचा घावणा तयार झालेला आहे. हा घावण्यात ना आपण सॉस किंवा खोबऱ्याची चटणी याबरोबर पण आपण खाऊ शकतो. आता इथे सगळ्यात ना ह्या मिश्रणाचे घावणे मी बनवून घेणार आहे. हे बघा, हे अशा प्रकारे ना मी सगळ्या मिश्रणाचे घावणे बनवून घेणार आहे. एकदम झटपट होणारी आणि कमी साहित्यात होणारी ही रेसिपी आहे. अगदी कमी साहित्यात म्हणजे एक तर तांदळाचं पीठ तांदळाचं पीठ किंवा घावण्याचं पीठ स्पेशल आपण इथे ॲड करू शकतो, किंवा जर घावण्याचं पीठ अवेलेबल नसेल तर आपण तांदळाच्या पिठामध्ये रवा ॲड करून आपण त्याचे घावणे बनवू शकतो. हे बघा, छान असे आहेत ना घावणे. हे बघा, हे अशा प्रकारे आहेत ना आपले लुसलुशीत काकडीचे घावणे तयार झालेले आहेत. तर ही तुम्हाला काकडीच्या घावण्याची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही पण करून बघा. आणि आता आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसहित.